गुड मॉर्निंग, नमस्कार. आज 17 जुलै 2024 सकाळचे 11:30ची वेळ आहे आणि आज आपण बघू शकताय राधानगरी परिसरामध्ये काल दिवसभरात 44 मिलीमीटर पाऊस पडलेला होता. आज सकाळी 6पर्यंतच्या आपल्या वेळेनुसार आणि सकाळी 6पर्यंत 44 मिलीमीटर पाऊस पडलेला असून राधानगरी धरणाची जी पाण्याची लेवल आहे ती 325 फूट इतकी झालेली आहे. आपण हे सध्या राधानगरी धरणाच्या पाशी आहोत आणि हे जे 7 स्वयंचलित दरवाजे आहेत आपण बघू शकताय, हे 7 स्वयंचलित दरवाजे आहेत. इकडं पाण्याची पातळीचे दाखवणारे दिशादर्शक बोर्ड आहेत. तर अजूनही पाणी खालच्या बाजूला आहे. 56% धरण भरलेलं आहे आणि धरणामधून सध्या 1400 क्युसेक्स इतका विसर्ग सुरू आहे. त्यामुळे धरण भरा म्हणजे पावसाचा जोर कमी आहे, धरणामधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे, त्यामुळं धरणाची पाणी पातळी हळूहळू वाढत आहे. 325च्या दरम्यान सध्या पाणी पातळी आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे 347.50ला पाणी पातळी भरली जाते आणि धरणाचे स्वयंचलित हे दरवाजे जे आहे ते उघडले जातात. हे असे एक एकमेव उदाहरण आहे की जे धरणाच्या पाण्याच्या दबावावर, पाण्याच्या पातळीवर हे दरवाजे स्वयंचलित उघडले जातात. त्यासाठी कुठलंही मॅन्युअल पॉवर वापरली जात नाही. आपण बघू शकताय आता इथे पुन्हा पाऊस चालू झालेला आहे बारीक, त्या बाजूला बघू शकताय. अशाच रोजच्या पावसाच्या अपडेट्स घेण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमच्याशी कनेक्ट राहा. आपलं इंस्टाग्रामवर सुद्धा radhanagari wildlife sanctuary नावाचं पेज आहे, त्याला सुद्धा फॉलो करा. त्यावर सुद्धा वेगवेगळे अपडेट्स आपल्याला मिळत जातील. धन्यवाद.